जय माऊली. कसे सगळेजण? मजेत का? झाले का सगळ्यांची जेवणं? तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा गेला असेल असं मला अपेक्षा आहे, कारण की आज पडलाय पाऊस तर चौकडा आनंदाचे. आज भरपूर पाऊस झालेला आहे आम्हाला. तुम्हाला झाला का नाही मला सांगा तुमच्याकडली अपडेट. तर आमच्याकडे झाला आहे पाऊस, भरपूर पाऊस झाला आम्हाला. पाणी पण साचलं होतं. अर्धाच तास चालला पाऊस, पण शांत झालं चौकड वातावरण. खूप उष्णता होती ना, तर हवेत थोडा थंडावा आला. मस्त असं थोडं थोडं जिथं जिथं अंगणात खड्डे होते ना, तर तिथं तिथं पाणी साचलं, त्याच्यामुळं बराच म्हणावं लागन पाऊस. पहिलाच पाऊस झाला. पहिल्यांदा झाला तर त्या दिवशी जशी भुरभुर झाली, पण मग आता चांगला झाला आहे जरशी. काय अपडेट तुमचे? शेती उद्योग आवरले का नाही? आमचे आवरले आता. आता काही छोटे मोठे कामं असतात, ते चालूच राहतात. शेतकऱ्याच्या पुढं काम उरकते का? काही ना काही काही ना काही चालूच असतं. चला, जेवण झाले का तुमचे? तुमच्याकडे किती पाऊस झाला? आमच्याकडे झाला दर्शिक, पण बरं वाटलंय दर्शिक झाला पाऊस तर. आता ही वेळ सगळ्यांची जेवणाचीच असती, तर आमचे पण जेवण उरकले, आत्ताच झाले जेवण. चला मग पटपट पटपट लाईव्हला अर्धा तास घ्यायची आज. आज जरा थकेले, पण बसले म्हणून बोलावं, गप्पा मारावा. जे कोणी लाईव्हला आले असेल तिने लाईक करा. पुढं चला.
पृथ्वीराज समरी कहाँ से हो भाभी जी? भैया हम वैजापुर से बोलते हैं, मराठी में बात करो. मराठीमध्ये बोला दादा. तुम्ही कुठून बोलता? हनुमंत सोनार साईदी है. हो हाय, जय हरी. तुमचं पण लाईव्हमध्ये स्वागत आहे. विठ्ठल मुंदे वैजापूर बोलता काय? हो, वैजापूरवरून बोलतो. लाईक केलं नसेल तर लाईक करा. मीरा देश हाय मीराताई, लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जेवण झाले का सगळ्यांचे? मीरा देशी जी हो का? अविनाश हो जेवण झालं अविनाश दादा, तुमचं झालं का जेवण? मीरा देशी दरम्यान आज दुपारी, हो दुपारी झाला पाऊस. आम्हाला भरपूर पाऊस झाला, अर्धाच तास चालला पण इतका पाऊस आला, वारं वावधन तितकं पाऊस तितकंच. आकाश कांबळे जय हिंद, जय हिंद दादा. निलेश पाटील हाय वहिनी, हो तुमचं पण स्वागत लाईव्हमध्ये. निलेश पाटील लाईक केला आई, हो का? मीरा देशी ही प्रक्रिया पूर्ण झाली. जेवण झाले का सगळ्यांचे? अविनाश दादा काय म्हणतात, जाऊ का काकी? हो जा, झोपा येत असतील आता, कारण की थकेला असतात काही. निलेश पाटील काय म्हणतात, तुम्ही माझ्या आई प्रमाणे आहात, हो का? देशी बेस्ट फ्रेंड. हो, ज्यांनी लाईक केलं नसेल तर लाईक करा. जेवण झाले का सगळ्यांचे? मीरा मेरा देश जिल्हा वैजापूर, वैजापूर. मेरा देश तुम्ही कुठून बोलता? अविनाश दादा काय मोनी झालं हो का? अविनाश दादा तुम्ही कुठून बोलता? जेवण केलं का? हो जेवण केलं मेरा देश. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल स्क्रीनला टच करून टपटप लाईक करा.
अविनाश दादा काय म्हणतात, चॅनल मोन झालं का? नाही दादा, अजून होणार आहे, थोडा वेळ आहे. राधेश काय म्हणतात, ही कामे पूर्ण झाली म्हणजे काय दादा, काही कळलं नाही. अविनाश दादा म्हणतात लाईक केलं. हो का दादा, धन्यवाद तुम्हाला पण. लाईक कर दिया. हो का, हो क्या, धन्यवाद सबको. मेरा देश टू. हो का, मेरा देश टू लाईक केलं का? हो बरोबर, दोन दुसरून केलं. काय दीदी दाजी काय करतात? अविनाश दादा दाजी का, दाजी गेले थोडे बसायला. मग म्हटलं मला कर म्हणा, मग ते म्हणे मी येतो दुसरी चक्कर मारून. मग म्हटलं या जाऊपर्यंत बसते मी पण, थकेला असतात दिवसभर, मग त्याच्यामुळे मग कामं चालू असतात दिवसभर, काही ना काही काही ना काही शेती उद्योग ना, मग थकाते, मग जाते जोडीदाराकडे बसायला. सपोर्ट then. हो का, सपोर्ट केलं का? हो सपोर्ट करा, ऑल इंडिया सपोर्ट. नवीन दादा काय म्हणतात, काय आहे शेतात? आता का शेतामध्ये कांदे होते आणि आता का कांदे झाले, आता चाळ्या भरून आता आहे ना, तर आपल्या शेतामध्ये डाळिंब बाग आहे आणि आता नवीन डाळिंब बाग लावलेली परत. आणि आता शेत नांगर नांगरटी केली. मेरा देश क्या गुड. हो का, धन्यवाद. आणि आपली ॲलोवेराची शेती असते ना, आता पाऊस पडला, आता ॲलोवेरा शेती पूर्ण अशी हिरवीगार होईल, मस्त बहरून जाईल, पानं पण मस्त होती ना आता. चला पटपट लाईक करीत चला. अविनाश दादा काय म्हणतात, छान बागायतदार आहेत. हो का? हो दादा, मग आता बागायतदार व्हावंच लागतं, कारण की मग आपल्याकडे एवढं पाणी पण नसतं, मग पाटपाणी जेव्हा येईल तेव्हा आपल्या पिकाला पाणी, त्यासाठी आम्ही तळं केलेलं आहे पाणी साठवून ठेवायसाठी. तर मग थोडंफार पुरतं आपल्या पिकांना पाणी, मग हो थोडंफार निघतं, मग आपली शेती मग जशी बरी होती ना. नाहीतर पाणी नाही आम्हाला एवढं, पण मग आता पाटपाणी झाल्यामुळं मग बरं दर्शी. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर टपटप लाईक करून पुढं चालायचं. लाईक करून पुढं जा तुमच्या ताईला. मेरा देश काय देश की जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हो का दादा, जय श्रीराम, जय श्रीराम. <laughs> अजय दादा काय म्हणतात, दोन ते गाव को कोणते गाव? दादा का आमचं गाव शिरसगाव, वैजापूर तालुका, जिल्हा संभाजीनगर.
अजय दादांना बहुतेक कोणते गाव म्हणायचं असन. मेरा देश बी एस टी. चला, किती ताई दादा लाईव्हला आहे, लाईक करा पटपट. अजय कांदे thanks thanks thanks. थोडंफार होत असतं मागं पुढं. मेरा देश श्री गणेश. हो का दादा, श्री गणेश. चला, किती जण आले दादांनो, चला लाईक करा पटपट पटपट पटपट. तुमच्या ताईसाठी लाईक करून पुढे चला. जेवण झाले का सगळ्यांचे? हृदय जिल्हा संभाजी संभाजीनगर जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. हो, भरपूर पाऊस झाला आज आम्हाला पण. अर्धा तास चालला पाऊस, अर्धा तास. वारं वावधन तितकंच, विजा तितक्याच. विजा चमकायला नाही पाहिजे, पण या पहिले पाऊस अवकाळीच राहते दर्शिक, थोडे त्रासच देते ते. भीती वाटती. आवाज लय होतो विजांचा. जीव धडधड करतो लय विजा चमकायला लागल्यावर. चला पुढं लाईक करून पुढं चला. अजय दादा काय म्हणतात? खरांदे दादा. पलटण. हो दादा, तिकडे पण भरपूर झाला आणि आमच्याकडे पण भरपूर झाला. पलटणपासून पण गंजे. वैजापूर तालुक्यात काही भागात पाणी साचल्याने काम पूर्ण होत असल्याने पाणी वाहतूक कोंडी झाली. हो, झाली असेल दादा, कारण की पाऊस भरपूर झाला ना आमच्या वैजापूर तालुक्यात.
मेरा देश दादा, तुमच्याकडे नाही झाला का पाऊस? चला, पटापटा लाईक करून पुढे चला. पाऊस झाला जशी बरं वाटलं. खूप उष्णता वाढली होती, ऊन पण क भरपूर लागत होतं ना, तर जरा बरं वाटलं पाऊस झाल्यावर. मेरा देश काय म्हणतात दादा? जॉब करणं म्हणजे जॉब करणं म्हणजे ओमकांत बी काय म्हणतात? हॅलो ब्युटिफुल. हॅलो दादा, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. मेरा देश पुणे जिल्ह्यात एकाच दिवशी दोन. हो का? पुणे जिल्ह्यात, तुम्ही पुणे जिल्ह्यातून आहे का? मतलबी दुनिया, नमस्कार ताई. हो नमस्कार, तुमचं पण लाईव्हमध्ये स्वागत आहे. मतलबी दुनिया. उमाकांत बी, आम्ही लातूरचे. हो का दादा, लातूरचे? तुमचं पण लाईव्हमध्ये स्वागत आहे. लातूरवरून खूप लांबून बोलता मेरा देश, thanks. हो का? Thanks दादा. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करून पुढे चला टपटप. पाऊस झाला का तुमच्याकड? मेरा देश दादा म्हणते जी, मी शेतकरी कन्या, तुमचं पण लाईव्हमध्ये स्वागत. नमस्कार ताई दादा. मी शेतकरी कन्या. झालं का जेवण? हो ताई, जेवण झालं. तुमचं झालं का? तुम्हाला धन्यवाद, तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. तुम्ही पण लय तिची लाईव्ह नाही घेतली आता, मला दिसल्याच नाही. मेरा देश दादा काय म्हणतात? प्रत्येक क्षेत्रात आपण आपल्या आयुष्यात काय केलं याची माहिती घेतली पाहिजे. हो बरोबर आहे, घेतलीच पाहिजे थोडीफार का होईना. कुठं काय अपडेट चालू आहे ते पण पाहिजे. हो, आमचं पण झालं जेवण. हो ताई दादा, आमचं पण आज घरी होतो, लवकर आवरलं. पाऊस झाला दुपारी, तुमच्याकडे झाला का पाऊस? कामात चालू आहे. हो का? कामं सगळ्यांचेच चालू आहे, आमचे पण भरपूर चालू आहे कामं पण. <laughs> कामाला कमीच नाही आपल्याकडं. <laughs> मेरा देश किसान सन्मान योजना. हो का मेरा देश? किसान सन्मान यो योजनेमध्ये तुम्ही पण भाग घ्या आमच्या शेतकऱ्या शेतीमध्ये.
बसले होते, थोडा वेळ होता, म्हटलं मग त्याला थोडं लाईव्ह घेऊ आपण. शेतकरी कन्या काय म्हणतात ताई? आमच्याकडे पण पाऊस चालू आहे. हो, आमच्याकडे पण चालू आहे बरं का. आज भरपूर पाऊस झाला दुपारी पण, तीन वाजल्यापासून पाऊस आला तर. मेरा देश सुरू पाऊस झाला. हो, आमच्याकडं पण झाला आणि तुमच्याकडं पण. पावसाची गरजच आहे. थोडं नक्षत्राच्या अगोदरच आला, नक्षत्र अजून सुरू नाही झाले पावसाचे, तेच पाऊस आला नाही का आपल्याला. यंदा बोलावं नाही लागलं पावसाला. <laughs> मेरा देश गुड आहे, गुड आहे हा का? मेरा देश व्हेरी नाईस स्मेल. हो का? पाऊस आल्यामुळे चौकड आनंदाचंच वातावरण झालेलं आहे आता. अं, शेतकरी कन्या काय म्हणतात ताई? उन्हाळा काम झाले का? हो, उन्हाळा काम झाले. पापड राहिले होते लाटायचे, ते आज आम्ही सुरू केले पापड लाटायला. त्याच्यात तर खूप पाऊस आला. आम्हाला वाटलं दुपारी खूप ऊन पडत, पण खूप पाऊस आलाय आज. <laughs> पुष्पा बी मग करे काय म्हणतात? हाय पुष्पाताई, तुमचं पण लाईव्हमध्ये स्वागत आहे. मेरा मेरा देश काय म्हणतात? फक्त आपल्या आयुष्यात एक महिला म्हणून आपल्या मुलाला आपल्या काही वेळ माहिती घेतली जात आहे. हो का? <laughs> घ्या ना, चांगलं काम करत्या, माहिती घ्यायचं नाही का? मेरा देश लाईट नाही. हो का? लाईट नाही का? हो, लाईट आता पावसामुळे चौकून गेलेलीच असते. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर स्क्रीनला टच करून लाईक करा आणि पुढे चला, नाही का?
आमच्याकडे भरपूर वेळ लाईट गेली ती, पण आली आता. चला पटपट लाईव्हला आले तर लाईक करीत जा. मेरा देश व्हेरी नाईस स्माईल लाईक. हो का? हो मेरा देश. मेरा देश दादा, काय काम करता तुम्ही? काय कामं चालली तुमची आता? शेती करता का जॉब करता? जी, शेती करता का? शेतीच करणं योग्य आहे, कारण की आपलं तिच्यावर पोट भरतं, आपल्या आपल्या शेतीवर दुसऱ्याचं पण पोट भरतं, नाही का? मेरा देश बेस्ट पर्सन लाईक you. हो का? छान. आपलं कधी पण कोणाला सांगणं चांगलंच असावं, नाही का? माणसाच्या जीवनात येऊन काहीतरी चांगलं करावं असं इच्छा पाहिजे माणसाची. कोणासंग वाईट बोलणं, कोणचे वाईट विचार, आपल्या मनात वाईट विचार ठेवणं हे चांगलं नाही, नाही का? विचार चांगले पाहिजे माणसाचे. चला, झोपले काय सगळे? आता वेळ खूप झाला, झोपायचीच वेळ झाली.
कुठून बोलता ते सांगा. पाऊस झाला का नाही तुम्हाला? पाऊस झाला आज आम्हाला पण. खूप पाऊस आला. ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करून पुढे चला. टप टप. के के हॅलो, तुमचं पण लाईव्हमध्ये स्वागत आहे. के के, जेवण झालं का? लाईक केलं नसेल तर लाईक करा. कुठून बोलता ते सांगा, म्हणजे लाईव्ह कळेल कुठपर्यंत गेली. हो जे हाल. हो का दादा, खूप लांबून बोलता. लाईक केलं नसेल तर लाईक करा. तुमच्या ताईसाठी एक लाईक. राम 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 राम. लाईक केलं नसेल तर लाईक करा. जेवण झाले सगळ्यांचे?
चला, लाईक केलं नसेल लाईक करा टपटप. तुमच्या ताईसाठी एक लाईक. जेवण झाले का सगळ्यांचे? काय कामं चालले तुमचे?